तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौरसातील संख्या शोधणे या प्रश्नाचं आपण सराव करणार आहोत. तर पहा, हे जे काही क्वेरी आहे तुमच्या एका विद्यार्थ्याकडून आलेली आहे. तर पहा, यातील आपल्याला हे चौरसातील संख्या शोधणे यावर आधारित हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं पहा. इथे पहिला प्रश्न पहा काय दिलेला आहे, 16 8 आणि 15, 19 13 11 आणि 21 10 प्रश्नचिन्ह. तर या प्रश्नाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून आपल्याला सांगायचं असतं. तर पहा, संख्या शोधण्यावर आधारित प्रश्न आहे. तर अशा प्रश्नामध्ये आपल्याला वर्गसंख्या, घनसंख्या, चौरस संख्या, समसंख्या, विषमसंख्या आणि वेगवेगळ्या जे काही पद्धतीने मांडण्या केलं असतं ते समजून घ्यावं लागतं. तर या दोन्हीमध्ये कशा पद्धतीने बदल केला आहे तसाच बदल आपले या चौरसामध्ये करायचं असतं. मग आधी आपण समजून घेऊ की हा बदल इथे कसा केलेला आहे. तर पहा, 16 आणि 8 यांची वजाबाकी पाहू तर काय येते, 16मधून 8 गेले किती राहतात, 8 राहतात. मग याची दुप्पट किती येते, 16 येते आणि वजा 1 केल्यानंतर उत्तर येतं 15. तर असा बदल इथे केलेला आहे, 15 उत्तर इथे आलेलं आहे. मग पहा, 19 आणि 13मधून आपल्याला काय करायचं आहे, या दोघांची वजाबाकी आधी करायची आहे. मग पहा, 13मधून 19 गेले 6 राहतात. मग 6ची दुप्पट किती येते, 12 आणि 12 वजा 1 केल्यानंतर उत्तर येतं 11. तर पहा, इथे अशाच पद्धतीनं 11 इथे मांडलेलं आहे. मग आता इथे देखील आपल्याला तसंच करायचं आहे. तर या दोघांची वजाबाकी किती येणार आहे, 11 गुणिले 2 वजा 1, 11 दोन्ही 22 वजा 1 केला उत्तर काय येतं शेवटी 21. म्हणजे पहा, या प्रश्नाची संख्या कोणती येणार आहे, 21. मग पहा, 21 कुठे दिलेलं आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे हे असणार या प्रश्नाचं योग्य उत्तर, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न 6 5 13 3 4 14 6 5 8 प्रश्नचिन्ह 4 3 असं दिलेलं आहे. मग आधी आपल्याला हे दोन चौरस समजून घेऊन तसा बदल इथे करायचा आहे. मग आता पहा कशा पद्धतीने बदल केला आहे. इथे पाहूया जातो या दोन्ही संख्यांमध्ये काय केलेलं आहे, या दोन्ही संख्यांचा गुणाकार. तर इथे पाहू देतो, निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या दोघांचा गुणाकार काय येतो, 6 त्रिक 18 येतं आणि या दोघांची बेरीज किती येते, 18 येते आणि या दोघांची बेरीज किती येते, 18. 13मध्ये 5 मिसळलं तर काय येतं, 18 येतं. म्हणजे पहा, जे काही विरुद्ध चौरस येतात त्यामध्ये बेरीज आणि गुणाकार इथे केलेलं आहे. मग इथे पहा, या दोघांचा गुणाकार किती होतो, 4 5 20 होतं आणि पहा यांची बेरीज देखील 20च येते. मग आता पहा, 8 त्रिक 24 इथे गुणाकार आपल्याला घ्यायचा आहे, 24 आलं. मग आता 4मध्ये किती मिळवावं लागेल, 20 मिळवावं लागेल तरच उत्तर 24 येणार आहे. म्हणजे इथे काय लिहायचं आहे आपल्याला, इथे 20 लिहायचं आहे. प्रश्नाच्या जागी कोणती संख्या येते, 20 येते. मग पहा 20 कुठे दिलेलं आहे, कोणत्या पर्यायामध्ये, 1 नंबरच्या पर्यायामध्ये. हे आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 8 5 33 6 3 15 दिलेलं आहे, 9 7 प्रश्नचिन्ह. मग आता पहा आडव्या पद्धतीनं आणि उभ्या पद्धतीनं दोन्ही पद्धतीनं पाहायचं आहे. तर पहा संख्या आणि कशा प्रकारचे चौरस आहेत, चौरसामध्ये किती संख्या दिल्या ते देखील आपल्याला पाहायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. निरीक्षणावर आधारित आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. मग इथे पहा 8 आणि 5 यांची बेरीज किती येते, 8 आणि 5 13 होते, परंतु इथे 33 मांडलेलं आहे. मग आता पहा 5चा वर्ग किती असतो, 25. 25मध्ये 8 मिसळलं तर किती येतं? 33 बेरीज येते. म्हणजे मधल्या संख्येचा वर्ग आणि पहिली संख्या त्यामध्ये मिळवलेली आहे आणि शेवटची संख्या ते मिळालेली आहे. म्हणजे 6मध्ये पहा 3चा वर्ग 9 येतं, मग 9 आणि 6 15 होतं, मग 9मध्ये 7चा वर्ग 49 मिळवावं लागेल, मग 49 50 आणि वरचे 8 राहिले म्हणजे 58 असणार या प्रश्नाचं बरोबर उत्तर. म्हणजे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. तर आता पहा पुढील प्रश्न. तर इथे पहा, इथे 19व्या प्रश्नामध्ये पहा बदल आता कसं केलेलं आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर इथे या दोघांची बेरीज केलेली आहे, 15 आणि 12 यांची बेरीज 27 येते आणि 9 आणि 3 यांचा गुणाकार 27 येतो. म्हणजे पहा हा आणि हा प्रश्न थोडा सारखाच आहे. गुणाकार आणि बेरीज, क्रॉसमध्ये येणारी संख्या यांचा गुणाकार आणि उरलेल्या क्रॉसमध्ये येणाऱ्या संख्यांची बेरीज, म्हणजे दोघांचा गुणाकार दोघांची बेरीज, ते उत्तर सारखं येतं, तसा बदल केलेला आहे. मग इथे पहा या दोघांची बेरीज किती येते, 8 आणि 4. तर पहा इथे 15 आणि 12ची बेरीज आपण केली, म्हणजे पहा अशा पद्धतीने यांची बेरीज करायचं आहे. 8 आणि 4 12ला 2, हातचा येणार आहे 1, 8 आणि 4 12 तर 32 येणार आहे, मग 4 8 32. पहा इथे देखील गुणाकार सारखं चाललं आहे. मग आता पहा या दोघांचा गुणाकार आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. 9 5 45 आहे गुणाकार. मग आता 21मध्ये किती मिळवल्यानंतर 45 येतं, 24 मिळवल्यावर 45 येतं. म्हणजे पहा 24 असणाऱ्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर म्हणजे 3 नंबरचा पर्याय इथे योग्य असणार, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न 7 5 आणि 8 36 53 84 आणि पहा 9 7 आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. मग आता पहा हे जे काही मधल्या संख्या आहेत ते मोठे आहेत. मग आता पहा या दोघांचं जे काही आहे बेरीज किंवा वजाबाकी असा बदल केला नाही, उभा आपल्याला विचार करावा लागेल. कारण पहा मधले संख्या मोठे आहेत, 9 आणि 7 यांचा गुणाकार किती होतो, 7 9 63 येतं. मग पहा मांडणी कसं केलेली आहे, उलट केलेली आहे. 5 7 35, 35ची मांडणी 53 केलेली आहे. जर निरीक्षण ज्यावेळेस जितकं आपण करू तितकं तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येईल. मग आता इथे पहा काय दिलेलं आहे, 84 संख्या दिलेली आहे, म्हणजे गुणाकार किती असायला हवा, 48. मग 8 5 40, 8 6 48 असतं. म्हणजे पहा इथे प्रश्न की काय असणार आहे, 6 संख्या असणार आहे. मग पहा 6 कुठं दिलं आहे, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे या पर्यायाला मुलांना तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा प्रश्न आता पहा अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला जे काही हे 4 चौरस दिलेत पहा याच एका चौकोन एका चौकोन यांची बेरीज तुम्हाला शक्यतो करून पाहायच्या मुलांना ती सारखी असते बहुधा, किंवा त्यामध्ये चढत्या उतरत्या क्रमाने संख्या दिलेल्या असतात, वर्गसंख्या घनसंख्या दिलेल्या असतात क्रमानं, ते बघायचं आहे. किंवा क्रॉसमध्ये देखील तुम्ही पाहायचं आहे की काय रिलेशन मिळतं का. मग आता पहा जे काही अशा प्रकारे 4 चौरस मी छोटे केले तर इथे या दोघांची बेरीज पहा किती येते, 6 आणि 3 9 आणि 1 आणि 1 2, 29 बेरीज झाली. मग इथेही पहा 29 बेरीज येते, म्हणजे या दोन्ही संख्येची बेरीज 29. मग आता इथे देखील 29 यायला हवं, म्हणजे इथे 9 20 आहे तिथे संख्या, म्हणजे 9 लिहिलं तर 29 बेरीज सगळ्यांची सारखी येते, म्हणून इथे 2 नंबरचा पर्यायच बरोबर आहे. आता पुढील प्रश्न, आता पहा काय दिलेलं आहे, 21 15 आणि इथे 30 आहे, 18 10 20 आहे, 17 11 आणि प्रश्नचिन्ह. मग आता प्रश्नाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला सांगायचं आहे. मग पहा आता या दोघांची बेरीज आधी करूयात आपण.
21 आणि 15 30 आणि किती झालं 36 आणि या दोघांची वजाबाकी किती येणार आहे 6 येते. म्हणजे बेरीज एकदा वजाबाकी एकदा आणि पुन्हा त्यातील फरक म्हणजे 30 आलेला आहे. मग आता या दोघांची बेरीज येते 28, या दोघांमधील फरक येतो 8, पुन्हा यामधील फरक येतो 20. अशा पद्धतीने पाहिजे देखील 20 दिलेलं आहे. मग आता 17 आणि 11, 17 आणि 11 यांची बेरीज किती येते तर पहा 28 येते आणि 17 वजा 11 किती येतं, 17मधून 11 गेले 6 राहतात. म्हणजे आता या दोघांचा फरक किती येतो 22, म्हणजे 22 असणार या प्रश्नाचं बरोबर उत्तर. तर पहा 22 दिलेलं आहे 4 नंबरच्या पर्यायामध्ये. तर पहा इथे 4 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. तर आता पहा शेवटचा प्रश्न 16 5 20 आणि 9 9 27 दिले आहे, 36 प्रश्न 66 दिले आहे. मग आता पहा 16 आणि 5 यांची बेरीज तर 20 येतच नाही, 21 येते, 9 9 18 येते. मग पहा इथे 16चा जो काही वर्गमूळ आहे तो 4 आहे आणि पुढे 5 आहे, 4 5 20 इथे मांडलेला आहे. 9 कोणाचा वर्ग असतो 3चा, म्हणजे 3 9 27 पहा इथे येते. मग आता 36चा वर्गमूळ काय आहे 6, मग 6 गुणिले 11 केलं तर सुद्धा 66 तिथे येणार आहे. म्हणजे पहा या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल 11. मग पहा 11 कुठे आहे 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हे असणार या प्रश्नाचे योग्य उत्तर. तर अशा पद्धतीनं चौरसातील संख्या शोधणे वर आधारित जे काही प्रश्न असतात ते अवलंबून असतात. वेगवेगळ्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवता, कशा पद्धतीनं तर्कविचार करता हे तिथे अवलंबून असतं. म्हणून शक्यतो जास्तीत जास्त सराव करायचा मुलांना, कारण सराव केल्याशिवाय आपल्याला असे प्रश्न सोडवता येत नाहीत. आणि वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण यांचं रिलेशन समजण्यासाठी आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहीत असणं आवश्यक असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्कॉलरशिप स्टडी point या चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.